नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आता साता समुद्रापार जपानची राजधानी टोकियोमध्ये उभारला जाणार आहे. आम्ही पुणेकर या संस्थेने या स्मारकासाठी पुढाकार घेतलाय. येत्या 8 मार्च रोजी महिला दिनाच्या निमित्तानं या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि 18 फेब्रुवारी रोजी म्हणजे आज हा पुतळा महाराष्ट्रातून जपानला पाठवण्यात येईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा घेऊन भारतातील सुमारे 13 राज्यांतून 8000 किमीचा प्रवास केलेल्या शिवस्वराज्य यात्रेचा समारोप सोमवारी झाला. तर 8 फुटी हे भव्य दिव्य स्मारक आज स्पेशल विमानाद्वारे japan येथे पाठवण्यात येणार असल्याची माहिती आम्ही पुणेकर संस्थेचे अध्यक्ष हेमंत जाधव यांनी दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत हेमंत जाधव म्हणाले आहेत की आम्ही पुणेकर या संस्थेच्या वतीनं जपानची राजधानी टोकियो येथे येत्या 8 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भांडारकर प्राच्य विद्यालय आणि इतिहास संशोधक मंडळांच्या वतीनं देण्यात आलेले दुर्मिळ खजिन्यांचे संग्रहालय उभारण्यात येणार आहे. भारत आणि japan या देशांमधील मैत्री अजून दृढ व्हावी हे यामागचं उद्दिष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा 8 फुटी आहे. ज्येष्ठ शिल्पकार विवेक खटावकर यांनी हा पुतळा तयार केलाय. जपानच्या भौगोलिक रचनेमुळे तिथे नेहमी भूकंप तसंच सुनामी येत असते. या सर्व बाबी लक्षात घेऊन हे स्मारक बनवले आहे. पुढील 100 वर्ष या स्मारकाला काहीही होणार नाही असा दावाही जाधव यांनी केलाय. ही महाराष्ट्रासाठी आणि शिवप्रेमींसाठी खरंच अभिमानाची बाब आहे की महाराजांचा पुतळा साता समुद्रापार जपानच्या टोकियोत उभारण्यात येईल.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.